अहो सरकार, शेतकऱ्यांना फक्त शब्द द्यायचा आणि परत त्याच्यावरून पळ काढायचा हा तुमचा धंदा झालाय. 2 दिवसाआधी नागपुरात रस्त्यावर शेतकरी उतरले आणि आंदोलन चांगलंच चिघळलं. तेव्हा शेतकरी नेते बच्चू कडू यांनी मोठ्या मोठ्या बात्या मारल्या. रामतीर्थ बंगल्यावर थेट आक्रोश मोर्चा काढू, त्याच्यानंतर रेल रोको करू आणि 25 मागण्या घेऊन हा माणूस सरकारला झुकवायचा प्रयत्न करत होता. पण त्यानंतर सरकारनेही यांना मुंबईमध्ये बोलवलं. मुंबईमध्येच का, तर यांना बंद दाराआड चर्चा पाहिजे होती, पब्लिकमध्ये चर्चा यांना करायची नव्हती. आणि मेन म्हणजे जसे बच्चू कडू मीटिंगनंतर बाहेर आले तसे यांची बोलीभाषा सेम सरकारच्या स्टाईलमध्ये वळली. नमस्कार मित्रांनो, मी गौरव पाटील आणि तुम्ही बघताय Vidarbhacha gaurya. बघा, 2 दिवस झाले नागपूर पेटलं होतं. बच्चू कडू, राजू शेट्टी, रविकांत तुपकर, अजित नवले सगळे शेतकरी नेते रस्त्यावर उतरले. पहिला दिवस रस्ता रोको, दुसरा दिवस रेल्वे रोकोचा इशारा, सरकार हादरलं आणि तिसरा दिवस आता आपण आंदोलन मागे घेऊ, कारण सरकारने आपल्या मागण्या केल्या आहे. अहो बच्चू भाऊ, तुमच्या 25 मागण्या होत्या, त्यातली तुम्ही एक मागणी घेऊन सरकारच्या पुढे आलेले आहे, तेही लेखी न घेता, आणि तारीख आणली आहे 6 महिन्यापुढची. तत्पर्यंत शेतकऱ्याचं करायचं काय? तुम्ही एका याने बरोबरही केलं की जो करंटचा शेतकरी आहे त्याला ह्या कर्जमाफीचा लाभ भेटेल, म्हणजे तो मार्च नंतर, म्हणजे यावेळेस कोणताही शेतकरी कर्ज भरणारच नाही. पण याची तुम्ही हमी देऊ शकता का की जर प्रत्येक शेतकऱ्याने जर मार्चपर्यंत कर्ज भरलं नाही तर सगळ्यांची कर्जमाफी होणार की शेतकरी ते की सरकार त्यालाही काही चाळणी लावणार? याची गॅरंटी कोण देणार बच्चू भाऊ? तुम्ही तिकडून आल्यावर सांगताय ट्रोल करणाऱ्यांनी आंदोलन करावं, असं करावं. अहो पण तुमचं चुकलंय. तुम्ही जेव्हा लाईट बंद केली, सरकार टँकरने पाणी देत नव्हतं, कोर्टाचे आदेश आल्यानंतरही शेतकरी तुमच्या सोबत असताना तुम्हाला नमावं का लागलं? आणि एक प्रमुख गोष्ट म्हणजे तुम्ही जी चर्चा केली ती बंद दाराआड मागे का केली? हीच चर्चा जर तुम्ही पब्लिकमध्ये केली असतं तर तुमचा मान सन्मान गौरव आणखी वाढला असता. आणि आणखी एक, जर आता तुमच्या पदरात विधान परिषदेचा आमदारपद पडताना दिसलं तर समजून घ्या तुमचं राजकारण संपलं. यानंतर खूप सारे प्रश्न शेतकऱ्यांना सुद्धा पडले. नागपूरमध्ये जे ठरू शकत होतं त्याच्यासाठी मुंबईला जायची काय गरज होती? शेतकऱ्याच्या मागण्या आधी स्पष्ट होत्या, लेखी हमी आणि ठोस निर्णय. पण हे सगळे नेते मुंबईला गेले आणि पदरात काय पडलं? फक्त तोंडी तारीख 30 जूनपर्यंत अहवाल देणार. मित्रांनो, जीआर नीट वाचा, त्या जीआरमध्ये कर्जमाफीचा कुठेही उल्लेख नाही आहे. फक्त समिती गठीत करण्यात आली आहे 9 सदस्याची आणि त्यातही एकही शेतकरी नेता नाही व शेतकरी नाही. हे काय आहे? शेतकऱ्यांची थट्टा. सरकारने सांगितलं शेतकऱ्यांना जीवनगम उंचवण्यासाठी उपाययोजना, एवढाच उल्लेख त्या जीआरमध्ये आहे. तुम्ही लागल्या जीआर तपासून घ्या, म्हणजे पुन्हा तीच गप्पांची बोंब, शेतकरी सुखी होईल पण कर्जमुक्त नाही.
हे सगळी उदाहरणे सरकारवर जे केलेले आहेत हे बघा तुम्ही. 2016ला अशोक दलवाई समिती, 2014ला शांतकुमार समिती, 2004ला स्वामीनाथन आयोग, 2018ला फडणवीसांची हमीभाव समिती आणि ही फक्त आतापर्यंत समितीच राहिली. हे सरकार म्हणजे समित्यांची फॅक्टरी असं मला तरी वाटतंय. त्यात अजित पवारांचं स्टेटमेंट आलं, भीक मागायची सोय लावू नका, कुठपर्यंत आम्ही तुम्हाला फुकट देत राहणार, तुम्हीही हातपाय हलवा. सगळ्यांकडे तुमच्यासारखा 7,000 कोटींचा घोटाळा नसतो. तुम्हीच त्यांच्या पिकाला मालभाव देत नाही, हमीभाव देत नाही आणि तुम्हीच त्यांना प्रश्न करताय तुम्ही हातपाय चालवा. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. आता बच्चू कडू म्हणतोय आम्ही सदानकारक आहोत, समाधानकारक आहोत. मग प्रश्न हा आहे, बच्चू कडू, जर तुम्ही तुमच्या शब्दावर खुश असाल तर शेतकरी रस्त्यावर काय? शेतकरी का तुम्हाला शिव्या देतोय की तुम्हीच माघारी आणलं म्हणून? तुम्ही म्हणाला लढू नाहीतर माघार घेऊ, पण तुम्हीच परतलात रिकाम्या हाताने. अरे मग शेतकऱ्याने 2 दिवस उन्हात झगडून काय मिळालं? अहो तब्बल 2000 शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल आहेत, त्यांचं काय होणार? 30 जूनची तारीख जी जीआरमध्येच नाही आहे, जीआरमध्ये आताही 30 जूनची तारीख नाही आहे. 30 जून 2026ला फक्त ती समिती अहवाल सादर करणार आहे. मग सरकार समाधानी, नेते समाधानी, पण शेतकरी मात्र अजूनही नाखुशीत दिसतोय. या समितीचे शेतकरी प्रतिनिधी का नाही? या समितीच्या आत जी समिती गठीत करण्यात आली आहे त्यात एकही शेतकरी प्रतिनिधी नाही. 6 महिने जर तुम्हाला अभ्यास करायला लागणार होते तर तोवर बँक वसुली थांबणार का? खरीप सुरू होईल तेव्हा कर्जमाफीचा काय उपयोग? आणि 30 जूनचा उल्लेख नसताना सरकारचा शब्द म्हणजे काय? आणि या सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे जे करंटचे शेतकरी याच्यात येणार आहे तर ही जी कर्जमाफी आहे ही किती कोटीची होईल? कारण जर आता 30 जून 2026ला कर्जमाफी होणार असेल तर ज्यांनी ज्यांनी या वर्षी जे कर्ज काढलेले आहेत ते सरळ सरळ कर्जमाफीसाठी कर्ज भरणारच नाहीत. हा सर्व खेळ आंदोलन शांत करण्यासाठी होता का, की याच्यात बच्चू कडूंचाही काही फायदा झाला आहे किंवा सेटलमेंट झाली आहे? मित्रांनो, हे सगळं आंदोलन एक राजकीय नाटकासारखं झालंय. जोपर्यंत सरकार लेखी कर्जमाफीचा जीआर काढत नाही तोपर्यंत हे आंदोलन म्हणजे फक्त बातम्या आणि बॅनर. माझं तर प्रत्येक शेतकऱ्याला सांगणं आहे, शेतकरी नेत्याच्या याच्यात बळी पडू नका. आजपर्यंत खूप शेतकरी नेते झाले, पण कुठलाच शेतकरी नेत्याने शेतकऱ्यासाठी काहीच केलं नाही. आजपर्यंत जे जे शेतकरी नेते झाले त्यांच्या फॉर्च्युनर, शेतं, बंगले, फार्म हाऊस यांच्यातच ते खुश राहिले. कोणी मंत्रिपद पाडून घेतलं, कोणी खासदारक्या झाल्या. अहो शेतकरी खुश होईल असे सांगणारे नेते आज सरकारच्या शब्दांवर खुश आहे, पण शेतकऱ्यांचा विश्वास तुटला हा सगळ्यात मोठा पराभव आहे. शेतकऱ्याने शेतकऱ्यातच गावागावात शेतकरी गट बनवून आंदोलन आता करायला हवं. हे सगळे सरकार आणि नेत्यांचं राजकारण आम्ही उघड करत राहणार, कारण आम्ही Vidarbhacha gaurya, सरकारचा गोरखस खोट्याला आरसा दाखवणारा आवाज. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. जोपर्यंत.